प्रभू येशूला. स्वागत आहे ह्या रात्रीच्या प्रार्थनेमध्ये. प्रत्येकांचं मी येशूच्या नावामध्ये करतो. प्रियानो, या वेळेला आपण देवाजवळ प्रार्थना करणार आहोत, ज्या प्रार्थनेच्या द्वारे अनेक बंधनं तुटली जातील, अनेक अडखळणे तुटली जातील आणि परमेश्वराचं सामर्थ्य प्रकट केलं जाईल. माझ्या मागे घोषणा करा देवाच्या वचनाची, म्हणजे परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये त्या घोषणेच्या द्वारे अद्भुतरित्या कार्य करेल. Hallelujah, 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 hallelujah. Thank you Jesus. Hallelujah. घोषणा करा, आपल्या मनाची तयारी करा प्रथम आणि घोषणा करा की येशूच्या रक्ताने मला विकत घेतलेलं आहे आणि त्या रक्ताची मी स्तुती करतो. घोषणा करा, प्रभूने मला निवडलेलं आहे, त्या परमेश्वराची मी स्तुती करतो. घोषणा करा की प्रभूने माझ्यावर दया केलेली आहे, त्या दयाळू परमेश्वराची मी स्तुती करतो. स्तुती करा प्रियानो, स्तुती करा. धन्यवाद द्या परमेश्वराला या रात्रीच्या समय. आभार माना, मुख उघडा, धन्यवाद द्या, उपकार माना. दिवसभर देवानं तुम्हाला सांभाळलं त्याबद्दल धन्यवाद द्या, आभार माना. त्या परमेश्वराची स्तुती करा, जो राजांचा राजा आहे, जो प्रभूंचा प्रभू आहे, ज्या परमेश्वराने आकाश आणि पृथ्वी शब्दानं निर्माण केली आहे, त्या देवाची स्तुती करा. त्या परमेश्वराला धन्यवाद द्या प्रियानो.
धन्यवाद येशू, धन्यवाद यहोवा पिता, धन्यवाद पवित्र आत्मा. घोषणा करा आणि माझ्या माग हे देवाचं वचन क्लेम करा. मी आपली दृष्टी वर पर्वताकडे लावीन, माझे सहाय्य कोठून येते? यहोवा जो आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करणारा, त्याच्यापासूनच माझे सहाय्य येते. तो तुझा पाय सरकू देणार नाही, तुझ्या रक्षकाला डुलकी लागत नाही. पहा, इस्राएलाचा रक्षक झोपी जात नाही व डुलकी घेत नाही. यहोवा तुझा रक्षक आहे, तुझ्या उजव्या हाताकडे यहोवा तुला सावली आहे. दिवसा सूर्य आणि रात्री चंद्र तुला मारणार नाही. यहोवा सर्व वाईटापासून तुझे रक्षण करील, तो तुझ्या जीवाचे रक्षण करील. यहोवा परमेश्वर तुझे बाहेर जाणे व आत येणे आतापासून सर्व काळ राखीत जाईल. प्रियानो, घोषणा करा ह्या वचनाची, घोषणा करा ह्या वचनाची. यहोवा माझा आश्रय आहे, मी आपली दृष्टी वर पर्वताकडे लावीन, माझे सहाय्य कोठून येते. प्रियानो, जितकं तुम्ही वचन घोषणा कराल आपल्या मुखाच्या द्वारे, विश्वासाने क्लेम कराल, तितकं देवाचं सामर्थ्य तुमच्या जीवनामध्ये काम करेल प्रियानो. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन ही तलवार आहे प्रियानो, आणि ती तलवार आज उपयोगामध्ये आणा. जर देवाचं वचन तुमच्या मुखामध्ये आहे आणि ते तुम्ही घोषणा करता विश्वासाने, तेच वचन तुम्हाला आशीर्वादित करतं आणि त्या प्रार्थनेच्या द्वारे देव कार्य करतो प्रियानो. पापाचे साखळदंड तुटले जातात प्रियानो, सैतानी बंधन तुटले जातात प्रियानो. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. ओ धन्यवाद यहोवा परमेश्वर पिता, आकाश आणि पृथ्वी यांच्या निर्माण करता माझ्या राजा, माझ्या देवा. या रात्रीच्या समय आम्ही प्रार्थना करतो, जितके लोक ऑनलाईन आम्हाला ऐकत आहेत, जितके व्ह्युअर्स आहेत परमेश्वर पिता, त्या सर्व लेकरांवरती तुमची दया आणि कृपा दृष्टी करा. जे प्रार्थना ऐकण्यासाठी देवा, आता आपला कान ज्याने या प्रार्थनेकडे लावला आहे माझ्या देवा, त्या सर्व लेकरांच्या जीवनामध्ये तुम्ही या परमेश्वर पिता, तुम्ही कार्य करा बाप्पा. त्या सगळ्यांना माझ्या देवा अडखळणातनं मोकळं करा, आजारातनं मोकळं करा, बंधनातनं मोकळं करा, श्रापातनं मोकळं करा, पापातनं मोकळं करा, अशुद्ध व्यसनापासून मोकळं करा प्रभू येशू. आणि माझ्या देवा, तुमच्या रक्ताच्या द्वारे प्रत्येकाचे पाप क्षमा करा, तुमच्या रक्तानं प्रत्येकाचे पाप धुवून काढा आणि तुमची कृपा प्रत्येकांवरती करा माझ्या देवा. ओ हालेलुया, ओ धन्यवाद यहोवा परमेश्वर पिता. मी प्रार्थना करतो जितके लोक ऑनलाईन मला ऐकत आहेत, ऑनलाईन ही प्रार्थना ऐकत आहेत, जे जे परमेश्वर पिता लेकर बाप्पा ज्या कुठल्या प्रॉब्लेममध्ये आहेत, समस्यांमध्ये आहेत, आजारामध्ये आहेत, अडखळणामध्ये आहेत, फायनान्शियली प्रॉब्लेममध्ये आहेत, त्या सर्वांवर येशूच्या नावात दया आणि कृपा दृष्टी करा प्रभू. अनुवाद 28 प्रमाणे त्यांना आशीर्वादित करा माझ्या देवा. तुमचं वचन यिर्मया 33:3 मध्ये म्हटलेलं आहे, तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देणारा तुझा परमेश्वर आहे. देवा, या प्रत्येकांच्या प्रार्थनेचं उत्तर तुम्ही द्या माझ्या देवा. देवापा, धार्मिकांवरती तुमचे नेत्र आहेत, नित्यमानाच्या प्रार्थनेकडे तुमचे कान आहेत. देवा, त्यांनी ज्या प्रार्थना विनंत्या केल्या आहेत त्या सगळ्यांच्या प्रार्थना ऐकल्या जाव्या बापा. त्या प्रत्येकांच्या दया केली जाऊ दे प्रभू. त्या प्रत्येकांच्या पातकांची क्षमा केली जाऊ दे. तुमची दया उतरू दे, तुमची कृपा उतरू दे. सगळ्यांचा आजार येशू नावात बरा होऊ दे. जर HIV मनुष्य मला ऐकत आहे, त्याचा HIV येशू नावात बरा होऊ दे बापा. ब्रेन ट्युमर झालेला मनुष्य ऐकत आहे प्रिय, त्याची येशूच्या नावात ते ट्युमर, ते गाठ निघून जाऊ दे येशू नावात. देवा, मी प्रार्थना करतो कॅन्सर येशूच्या नावात बरा होऊ दे प्रभू, बरा होऊ दे. या सर्वांवरल्या आजाराच्या आत्मे मी कॅन्सर येशू नावामध्ये करतो. स्वर्गात कॅन्सल करा प्रभू, कॅन्सल येशू नावात, नष्ट करतो येशू नावामध्ये. आणि तुमची कृपा प्रत्येकांच्यावर होऊ द्या अशी प्रार्थना करतो. जितके नवीन लोक मला ऐकत आहेत त्या सर्व लेकरांना अभिषेक करा प्रभू, टच करा प्रभू. त्या प्रत्येकांच्या पापांची क्षमा करा आणि येशू प्रभू आहे त्या प्रत्येकाने जाणावं असं दयेने आणि कृपेने करा. धन्यवाद करतो यहोवा, धन्यवाद यहोवा. विशेष करून आत्मिक जीवनासाठी मी प्रार्थना करतो. जितक्या आपण लेकरांना आध्यात्मिक वाढीसाठी प्रार्थना केली आहे, विनंती दिली आहे, त्या प्रत्येकाची उन्नती करा, त्या प्रत्येकाची आध्यात्मिक वाढ करा प्रभू. तुमचं वचन आहे की माझी कृपा तुला पुरेशी आहे. देवा, तुम्ही प्रत्येकांवर कृपा केलेली आहे प्रभू. जे रक्ताच्या द्वारे विकत घेतले गेले आहेत, ज्यांना तुम्ही निवडलेले आहे, त्या प्रत्येकांच्या दयाने कृपा करा बाबा.
करा अभिषेक, करा अभिषेक, करा अभिषेक, भरा सामर्थ्य. ओ धन्यवाद करताय प्रभू, ओ धन्यवाद करताय परमेश्वर पिता. माझा विश्वास आहे की जितके लोक ही प्रार्थना ऐकतात, विश्वासाने ग्रहण करत, त्यांचे साखळ दंड तुटले जात आहेत, त्यांचे अडखणे मोकळे केले जातात, त्यांची बंधने मोकळे केले जातात येशूच्या नावामध्ये. धन्यवाद येशू, ओ धन्यवाद बाप्पा, ओ धन्यवाद यहोवा पिता. Hallelujah, hallelujah, Holy Ghost. धन्यवाद येशू, धन्यवाद पवित्र आत्मा, धन्यवाद येशू, धन्यवाद प्रभू, धन्यवाद येशू, धन्यवाद पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. जितक्या ऑनलाईन जोडले गेले त्या सगळ्यांना आशीर्वादित करा, ब्लेस करा प्रभूची, दया करा. जे दवाखान्यात ऍडमिट आहेत त्या सगळ्यांना अभिषेक करा, त्यांना आरोग्य द्या, नवजीवन द्या, दीर्घायुष्य द्या प्रभूची. होय बाप्पा, दया करा. माझा विश्वास ही प्रार्थना तुम्ही ऐकलाय, धन्यवाद करता है, विश्वास ठेवतो आणि उपकार मानतो परमेश्वर. सर्व आदर, मान, महिमा, गौरव, पराक्रम तुम्हाला देऊन प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली नाही का. आमेन, आमेन, आमेन. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रियानो, येशूला धन्यवाद. जितक्यांनी प्रार्थना ऐकल्या त्या सगळ्यांनी ग्रहण करा, विश्वास ठेवा. म्हणजे ह्या प्रार्थनेच्या द्वारे नक्की देवबाप तुम्हाला लेकरांना आशीर्वादित करेल. हालेलुया. देवबाप सर्व लेकरांना आशीर्वादित करेल. आमेन, आमेन, आमेन.